बीड जिल्ह्यात गँगवॉर काही नवे नाही. गुंडांना कायमची अद्दल घडवण्यासाठी त्यांना जेलची वारी केली जाते, पण तेच अद्दल घडवणारे तुरुंग आता भाईगिरीचा अड्डा बनले आहे, असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण बीडमध्ये तुरुंगातच हाणामारी झाल्याची माहिती समोर आली. हाणामारी करणाऱ्या गँगने केलेल्या आरोपानंतर वाल्मिक कराडला मिळणाऱ्या व्ही I P ट्रीटमेंटचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला. कारण जेलमध्ये मारामारी आल्यानंतर सर्व गँगला बीडमधून हलवण्यात आलं, मात्र वाल्मिकला सध्या तिथेच आहे. त्यामुळे वाल्मिक कराड जेल प्रशासनाचा जावई आहे का, असा सवाल भाजप आमदार सुरेश धस यांनी केला. बीडच्या तुरुंगात कराड आणि गीते टोळीत हाणामारी झाल्याचं समोर आलं. कराड आणि गीते टोळीचा आधीपासूनच एकमेकांचे पटत नाही, पण वाल्मिक कराडला बीड कारागृहात व्ही I P सुरक्षा देता यावी यासाठीच अडथळा ठरणारे इतर कैदी मारहाणीच्या कारणाने दुसरीकडे पाठवले जात असल्याचा आरोप केला जातोय. बीड कारागृहात एका बराकीत कराडची टोळी, बाजूच्या बराकीत कराड विरुद्ध बबन गीते गँगची टोळी आणि दुसऱ्या बराकीत कराड विरोधात असणारी आठवले गँगची टोळी होती. गीते आणि आठवले टोळीने घुले आणि कराडला मारहाण केल्याचं समोर आलं. बीडच्या जेलमधून महादेव गीतेला संभाजीनगर कारागृहात, अक्षय आठवलेला नाशिकच्या कारागृहात हलवलं. मारहाणीच्या घटनेनंतर जेल प्रशासनाने ही कारवाई केली. मग वाल्मिक कराड हा काय जेल प्रशासनाचा जावई आहे का, असा सवाल आमदार सुरेश धस यांनी विचारला. बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्नासह जेलच्या प्रश्नावर देखील मी अजित पवार यांना बोललो असल्याचं आमदार सुरेश धस यांनी म्हटलं. तुरुंगात मारहाणीची बातमी आहे, बीड पोलीस यांनी नाकारली. नंतर मात्र गीते टोळीने मारहाण झाली म्हणून सांगितलं. यानंतर तत्काळ गीते टोळीला बीडमधून हर्सुलच्या तुरुंगात हलवण्यात आलं आणि दुसऱ्या दिवशी आठवले टोळीची रवानगी नाशिकच्या तुरुंगात झाली. मात्र कराडला बीडमध्येच ठेवल्यामुळे त्याच्या आता व्ही I P ट्रीटमेंटचा मार्ग मोकळा झाल्याचा आरोप होऊ लागला आहे.